आदिवासी युवकांच्या हत्येचा निषेधार्थ शहादा कडकडीत बंद. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी युवक जयस वळवी यांच्यावर सप्टेंबर सोळा रोजी नंदुरबार येथे चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांना उपचारासाठी सुरत येथे हलविण्यात आले असता उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या हत्येच्या निषेधार्थ विविध आदिवासी संघटनांनी दिलेल्या बंदच्या हाकेला शहादा शहरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आज सप्टेंबर वीस रोजी सकाळपासूनच शहरातील दवाखाने, मेडिकल वगळता बाजारपेठा, व्यावसायिक आस्थापने, हॉटेल्स, वाहतूक आदी सर्व व्यवहार ठप्प राहिले. शहरात संपूर्णपणे शंभर टक्के कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळपासूनच विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील प्रमुख चौकांत फिरून बंदमध्ये सहभागी झाले. बंद दरम्यान कोणताही अप्रिय प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क राहून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. या बंदच्या माध्यमातून आदिवासी युवकाच्या हत्येच्या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. बंद शांततेत पार पडला असला तरी नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण कायम आहे. शहादा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागातही या बंदला मोठा प्रतिसाद मिळाल्याची माहिती मिळत आहे. S M T V Marathi news bureau, Shahada.